नमस्कार, मी स्वाती राव. वार्ता गोव्याची मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी, पण सुरुवात करूया हेडलाईन्सनी. आंबेडकर भवनाचं काम वर्षभरात सुरू करणार, मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांची घोषणा. मागासवर्गीयांना घरं आणि शिक्षणापासून वंचित ठेवणार नाही, डॉक्टर आंबेडकरांच्या विचारधारेनुसार सरकार चालवण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. राज्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 131वी जयंती उत्साहात. विविध भागात मान्यवरांसह सर्वसामान्यांकडून आंबेडकरांना आदरांजली. अनेक संस्थांनी राबवले समाजोपयोगी उपक्रम. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांसाठी लवकरच सुरक्षा भत्ता, मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांची घोषणा. प्रशिक्षण देऊन विविध तालुक्यात आपदा मित्र आणि आपदा सखींची करणार नेमणूक. पणजीत राष्ट्रीय अग्निशामक सेवा दिन साजरा. पुढच्या 15 वर्षात भारत होणार हिंदू राष्ट्र, RSSचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांच्या विधानावरून गदारोळ. हिंदू हाच सनातन धर्म असल्याचा भागवतांचा दावा. यंदा देशभरात समाधानकारक पाऊस, राष्ट्रीय हवामान विभागाचा दिलासादायक अंदाज. गोव्यासह कोकण किनारपट्टीवर मान्सून बरसणार. आंबेडकर भवनाचं काम वर्षभरात सुरू करणार अशी घोषणा मुख्यमंत्री Pramod Sawant यांनी केली. पणजीत आंबेडकर पार्कमध्ये आयोजित आंबेडकर जयंती कार्यक्रमात ते बोलत होते.
फाटल्या 3 वर्सांक म्हणजे कोविडाच्या कारणान goa सरकार खूब व्हडलो कार्यक्रम करूंक शकूंक ना. तुमी खूब चड जाण ह्या कार्यक्रमाक उपस्थित रावंक शकूंक नाशिल्ले. पण आज म्हाका खूब खोस भोगता, म्हणजे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हांच्या विचाराच्याच प्रेरीत जाल्ली गोंयची पुराय जनता, म्हणजे पेडण्या पासून काणकोण पर्यंत ह्या समाजा खातीर काम करपी, म्हणजे जांकां आमी नुकतेच पुरस्कार दिले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार goa सरकारच्या वतीन जो दिलो वता, हे फावटी आमी 5 जाणांक दिले, तांचें हांव खूब खूब अभिनंदन करता. नेटान ताळयो मारून तुमी अभिनंदन करचे. अंत्योदय तत्वाचेर चलपी आमचें सरकार, आमी अंत्योदय जेन्ना म्हणटा तेन्ना ह्या समाजांतलो मागासलेलो मनीस, ह्या समाजांतलो ज्याच्या पर्यंत कोणूच पावोंक ना, कदाचित तो मागासलेल्या समाजांतलो आसतलो, तो अपंग आसतलो, तो विधवा भयण आसतली, ह्या सगळ्यांच्या पर्यंत पावपा खातीर आमचें सरकार कटिबद्ध आसा. आमी संकल्प करुया, ह्या आझादी का अमृत महोत्सव ह्या विचाराचेर आमचो संकल्प आसतलो की गोंयांतलो आमचो एकूय मागासलेल्या भावाचो घराची योजना आसतली किंवा शिक्षणाची योजना आसतली हाज्या पासून वंचीत उरचो हाज्या खातीर आमी काम करतले हो आमचो संकल्प आसपाक जाय. तुमचो खूब वर्सां पासूनचो प्रलंबीत प्रश्न आंबेडकर भवन, म्हाका खबर आसा जे आंबेडकर भवन आमच्या खंय तरी म्हणजे पर्वरी सारकिल्ल्या ठिकाणी जावचें गेली कितलींशींच वर्सां, म्हणजे फाटल्या 3 वर्सांक म्हाज्याय कडेन तुमी मांडीत आसा, बट फाटल्या टेन्युअरात आमी जागा दिवपाक सोशल वेलफेरा कडेन यशस्वी जाले. तांचो प्रयत्न आशिल्लो की आमी फावंडेशन स्टोन आतांच घालचो म्हणून, पूण हांवें ताका परत एकदां सांगलें जेन्ना आमी पुराय फावंडेशन स्टोन जेन्ना घालतले तेन्ना त्या प्रकल्पाचो आमी टेंडर करतले, बट निश्चित रित्या ह्या वर्साच्या भितर आमी फावंडेशनूय स्टोन घालतले आनी कामाकूय सुरवात करतले. हे आंबेडकर भवन बांदता आसतना आमचो तोच विचार आसतलो की मागासलेल्या समाजांतलो एखादो विद्यार्थ्याक जर पणजेत येवन शिक्षण घेवपाक जाय आसत जाल्यार ताज्या खातीर थंयसर आपल्या एखाद्या हॉस्टेलाची सोय आसची, किंवा आमी म्हणटा की ते आंबेडकर भवन ह्या बाकीच्या सगळ्या कामां खातीर ते कार्यरत आसतले. निश्चित रित्या आमचे सोशल वेलफेअर डिपार्टमेंट अशा पद्दतीची इनिशिएटिव्ह ह्यो सोशल वेलफेअर डिपार्टमेंटाच्या मार्फत घेतले.
अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांसाठी लवकरच सुरक्षा भत्ता देण्याची घोषणा मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी केली. पणजीतील अग्निशामक दलाच्या मुख्यालयात राष्ट्रीय अग्निशमन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. प्रशिक्षण देऊन विविध तालुक्यात आपदा मित्र आणि आपदा सखींची नेमणूक करण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. यावेळी अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी प्रात्यक्षिकं सादर केली.
तोखणाय करता हांव म्हज्या सगळ्या फायरमॅन, फायर ऑपरेटर्स, सगळे गोंयभर प्रत्येक तालुक्यांत काम करीत आशिल्ले जे डेडिकेटीव डिपार्टमेंट म्हणपाक कांय हरकत ना. जेन्ना जेन्ना आमकां एमर्जन्सी लागता, खंयसरूय उजो लागूं किंवा आनी कसली एमर्जन्सी आसूं, आमकां पयली याद जाता ती आमच्या फायर डिपार्टमेंटाची. आतांच आमी तांकां सर्टिफिकेट दिवन एप्रिसिएट केले, जांची तोखणाय केली. आमी म्हणटा की आपल्या जिवाची पर्वा न करता कितल्याशाच जाणांनी दुसऱ्याचो जीव वाचोवपा खातीर सातत्यात तत्पर आशिल्ले आमचे फायरमॅन, फायर ऑपरेटर्स हे सदोदीत तत्पर आसतात. आमी हाज्या बाबतींत तांकां लागपी अपग्रेडेशन आसतलें, तांकां लागपी वेरियस इक्विपमेंट आसतलें. फाटल्या म्हज्या 3 वर्साच्या कार्यकाळांत अशा वेगवेगळ्या पद्दतीचे इक्विपमेंट्स, सेफ्टी खातीर लागपी तांकां सगळ्यो प्रिकॉशन्स आमी डिपार्टमेंटाक घेतल्या. तांचो जो proposal it is a pending with the government, जाता तितके बेगीन तांकां फायर सेफ्टी अलावन्स खास करून जे तांकां दिवपाचें आसा ताज्या खातीर निश्चीत रित्या गव्हर्मेंट जो आसा हो स्टेप घेवन ते काम करीत आसतली तांकां तांची पुर्तताय जी आसा ही नक्कीच आमी करतले. म्हाका प्रावड फील जाता की आमचें department Goa fire safety department is one of the training centre for the India. आनी आयजूय बी म्हाका दिसता नागपूर आनी हांगासून आयिल्ले आमचे various officers for the training purpose ते हांगासर हजर आसा, which is recognise by the government of India. Goa सारकिल्लें ल्हान राज्य फायर सेफ्टीच्या बाबतींत इतकें एडवान्स आसा, which credit goes to our ex directors also and present director also in the department for the various certification course आणि upgradation training for the various officers from the other state, not from the within the state. हाज्या फुडें अपग्रेडेशन करपा खातीर आमी म्हणटा की आपदा मित्र स्कीम, गव्हर्मेंट ऑफ इंडियाची आपदा मित्र स्कीम जी आमकां गोंयांत इम्प्लिमेंट करपाची आशिल्ली, it is already म्हणजे आपदा मित्र आमी सिलेक्ट केल्या. त्या आपदा मित्रांक ट्रेनींग दिवन आमी वेगवेगळ्या तालुक्यांनी आपदा सखी आनी आपदा मित्र ह्या दोनूय तरेचे जेंट्स आनी लेडीज हे दोनूय एपॉयंट करतले, ज्या निमित्तान आमी म्हणटा की तांकां तेंच्यो स्कील अपग्रेडेशन जातल्यो आनी जेद्या वेळार डिजास्टरच्या वेळार, एमर्जन्सीच्या वेळार म्हणजे आमच्या फायर सर्विसीस, पुलीस डिपार्टमेंट हांच्या बरोबर आपदा मित्र आनी आपदा सखी हे खूब मोठ्या प्रमाणात काम करता आसतना आमकां दिसतले.
भारतीय हवामान विभागानं पावसासंबंधी दिलासादायक अंदाज व्यक्त केलाय. यावर्षी सरासरी इतका पाऊस बरसणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. पाहुयात सविस्तर वृत्त.
भारतीय हवामान विभागानं गुरुवारी जारी केलेल्या पहिल्या लाँग रेंज फोरकास्टमध्ये यावर्षी देशात सामान्य मान्सून बरसण्याचा अंदाज व्यक्त केला आहे.
भारतीय हवामान विभागानं सामान्य पावसाचा अंदाज वर्तवलेलं हे सलग चौथं वर्ष आहे. हवामान विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हवामान विभाग एप्रिल आणि जूनमध्ये दोन टप्प्यात दीर्घ पल्ल्याचा अंदाज जाहीर करतो. जून ते सप्टेंबर दरम्यान नैऋत्य मोसमी पाऊस सामान्य प्रमाणात बरसेल. तो दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या 99% म्हणजेच 87 सेंटीमीटर असेल, असं पृथ्वी विज्ञान मंत्रालयाचे सचिव एम रविचंद्रन म्हणाले. देशाचा मोसमी पाऊस हा सामान्य मानला जातो जेव्हा तो दीर्घ कालावधीच्या सरासरीच्या 96 ते 104% असतो. यावर्षी भारतीय हवामान विभागानं उन्हाळी मान्सूनचा हंगामी पाऊस आधीच्या 88 सेंटीमीटर सरासरीवरून 87 सेंटीमीटर सरासरीवर किंचित खाली येईल असं सांगितलंय. या दिलासादायक अंदाजामुळे शेतकरी आणि बागायतदार वर्ग सुखावलाय. हवामान विभागानं जारी केलेल्या पावसाच्या नकाशावरून goa आणि महाराष्ट्रात चांगल्या पावसाची चिन्ह आहेत. सुधारित अंदाज मे महिन्याच्या अखेरीस जाहीर केला जाणार आहे. 2022च्या मान्सून काळात म्हणजे जून ते सप्टेंबर या दरम्यान देशात 99% पावसाची शक्यता आहे. मान्सूनच्या पावसाला पूरक ठरणारा प्रशांत महासागरातील ला निना हा घटक संपूर्ण मान्सून काळात सक्रिय राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली. मान्सूनच्या पावसावर प्रभाव टाकणारा हिंदी महासागरातील इंडियन ओशन डायपोल हा घटक सामान्य राहण्याची शक्यता आहे. या अंदाजानुसार तयार केलेल्या नकाशावरून goa आणि महाराष्ट्रात चांगल्या पावसाची शक्यता आहे. Bureau report, Goan Varta live.
मांद्रेतील वीज पुरवठा यंत्रणेत सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी 90 कोटी रुपये मंजूर केल्याचं आमदार जीत आरोलकर यांनी सांगितलं. दीनदयाळ हॉल मांद्रे इथं सर्व विभागाचे अधिकारी आणि पंचांची मान्सूनपूर्व संयुक्त बैठक आरोलकर यांनी घेतली. त्यावेळी ते बोलत होते.
जेन्ना आमकां गरज आसली पावर सबस्टेशनाचे, तो सँक्शन जालो, कितलीशींच वर्सां सँक्शन जावन पडलेलो, पूण ताका फंड्स नासले म्हणून उरलेलो. सीएमाक आमी रिक्वेस्ट केलें, हांव गेल्लो पर्सनल मिटिंगूय घेतली. सीएमाक रिक्वेस्ट, पावर सप्लाय आनी वॉटर सप्लायचो मेजर इशू आहा मांद्र्यान, सो तेणी तो मनार घेतलो. तेणी सांगलें डेफिनेटली जीत म्हणून आपूण करून दिता तुका. आनी तशेंच तेणी इमिजिएटली आतां काल तेणी सँक्शनूय केलें. अरावंड 250 क्रोर्स तेणी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटा एंटायर गोंयान केल्या आनी 95 क्रोर्स आमकां मांद्रे मतदारसंघात केल्या. सो मांद्रे मतदारसंघात तेणी आमचे ग्रिवन्सीस आयकले आनी खरेंच तो सॉल्व करपा खातीर तेणी फंड्सूय अलॉट केले. आनी येणाऱ्या काळान म्हाका दिसता एक देड वर्सान पावर सप्लायचो जो इशू मांद्रे ना तो आनी उरचो ना. सगळ्यांक पावर सप्लाय म्हणटा ती मांद्र्याचे ऑलरेडी सीएमा कडेन डिस्कस केला. तेका एक तेच्याच कॉन्स्टिट्युन्सीन तेणी एक प्रोजेक्ट घातला, तो तेका नोटीस काडला. तेणी म्हाका एश्युरन्स दिला की जाता तितके प्रायोरिटी बेजीसचेर हो प्रोजेक्ट कंप्लीट प्रोसिजराक लाग. जे ई आहा तांकां घेवन बस, तांकां एक्सप्लेन कर, तेंचे कडल्यान आयडियाज घे आनी तो प्रोजेक्ट मूव कर, एस्टिमेट कर आनी पीडब्ल्यूडी मिनिस्टरा कडेन डिस्कस करून आपले कडेन हाड. इमिजिएटली फायनान्शियल एप्रुवल दिवन तें काम स्टार्ट प्रायोरिटीज बेजीस एक वर्स ते एक ते देड वर्सा भितर उदकाचोय प्रॉब्लम ह्यो सॉल्व जाता.
आयची मिटींग जी आसली ती प्री मॉन्सून मिटींग आसली ती, जेणे करून एवरी मॉन्सून जेन्ना स्टार्ट जाता खंय ना खंय वादळां येतात, ब्लॉकेज जाता, वायर्स झाडां वायरींचेर आसता, ते वायर्स तेका लागून पावर सप्लायाक इश्यू जाता. तेका लागून आयज सगळे कन्सर्न डिपार्टमेंट्स आनी सगळे पंचायतीक घेवन आयज मिटींग घेतली, जेणे करून पंचायतीचे जे जे ग्रिवियन्सीस आसले ते आयकोन घेतले. मॉन्सुना खातीर कितें कितें आमी करपाक जाय, म्हणजे लोकांक त्रास जायना तशें ते आयकोन घेतले, डिपार्टमेंट कन्सर्न डिपार्टमेंट आयकोन घेतला आनी तेचेर आमी कामूय सुरवात कर म्हटलां फाल्यांच्यान. आनी परत एका म्हयन्यान जे जे काम तांकां सांगलां, जे जे प्रॉब्लम्स डिफिकल्टीज गांववाल्यांनी सांगले आनी आमी नोटिसेन तेंचे हाडले ते फुडल्या एक म्हयन्यान जे कंप्लीट जातले तेंच्यांनी प्रॉमिसूय केला. आनी आमची परत एकदां एका म्हयन्यान मॉन्सुना पयलीं एक मिटींग जातली, जे 13 मेक जातली आनी 13 मेक सगळे डिपार्टमेंट आपापले जे कामां दिल्या ते कंप्लिशन कितले मेरेन जाला आनी कितें कितें तांकां रिक्वायरमेंट आहा.
केन्ना जातली?
आनी तांकां रिक्वेस्टूय केला, जर तांकां स्टाफ कमी आहा, इक्विपमेंट्स कमी आहात ओ लेबर्स कमी आहात, कित्याक लेबर स्क्वॉड जाय पडटा खंय खंय लँडस्लायड बीन जाल्यार, ताका लागून जितली नेसेसिटी आहा मॉन्सुना खातीर ती तांकां लायन अप करपाक लायल्या.
मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत आरोलकर यांनी प्री मान्सून बैठक घेतली आणि या बैठकीत जे डिपार्टमेंट लागतात त्या डिपार्टमेंट सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी ते उपस्थित होते. आणि त्याचबरोबर मांद्रे मतदारसंघातील जे पंचायत मंडळ आहे, सरपंच, पंच मेंबर, त्यांना सर्वांना इथं बोलवण्यात आलं आणि जे काही समस्या आहे त्या समस्यावर तोडगा कसा काढावा आणि ते जे काही कामं पेंडिंग राहिले आहेत ते कामं कसं पुढे नेता येईल या सर्व विषयावर आज चर्चा करण्यात आली. आणि त्याचबरोबर मांद्रे मतदारसंघाचे जे आमदार आहेत जीत आरोलकर यापुढेही मांद्रे प्रत्येक महिन्यात ही बैठक घेणार आहे आणि कामं कुठपर्यंत पोहोचले आणि काय प्रोसेस झाल्या या सर्वांकडे मांद्रे मतदारसंघाचे जे आमदार आहेत त्यांचं लक्ष असणार आहे. आणि त्याचबरोबर हे वेगळं एक उपक्रम केल्याबद्दल जे पंचायत मेंबर आहेत आणि बाकीचे डिपार्टमेंट ऑफिसर आहेत त्यांना अभिनंदन केलं आहे. प्रथमच या मांद्रे मतदारसंघात किंवा प्रथमच एक वेगळं उपक्रम जीत आरोलकर यांनी केल्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. गोवन वार्ता लाईव्हसाठी पेडण्याहून मकबूल माळगेमनी.
वैयक्तिक कारणांसाठी आम आदमी पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं कळंगूटचे नेते सुदेश मयेकर यांनी सांगितलं. त्यांच्याशी संवाद साधलाय सौरव शिरोडकर यांनी.
सुदेश, काल तुवें राती आम आदमी पार्टींतल्यान रिजायन जाला, नेमकें कित्याक म्हूण अशें स्टेप घेतलें तुवें?
पयले सुवातेर हांव देव बरें करूं म्हणटा. आम आदमी पार्टी म्हाका एक संदी दिली तेंचे तिकेटीर कॉन्टेस्ट करपाची. Due to some personal reason and social reasons also म्हाका रिजायन जावचें पडलें. कित्याक तर पार्टी जर घटमूट करतले जाल्यार एक बरें ऑर्गनायझेशनची गरज आसा आनी ऑर्गनायझेशन जर बरें आहा जाल्यार पार्टी वांगडा कामूय करूंक बरें दिसता. म्हाका दिसता हाय टायम एक बरें ऑर्गनायझेशना वांगडा जॉयन जावन लोकांचे कितें प्रश्न आहा पळय ते सुटावे करपाक आनी जे लोक लोकांक कितें जाय पळय तें करपाक. शेवटी आमी काम करून येयल्ले मनीस आनी आज जर काम करतना जर तर एक बरें ऑर्गनायझेशनूय मेळटा काम करपाक, it is good म्हाज्या हिसपान.
फ्युचर तुजो प्लॅन कितें आसतलो परत बीजेपीन?
पळय, अजून डिसिजन घेवंक ना. थोड्या दिसांनी तुमकां कळटलें, कित्याक खंय तरी एक डिसिजन घेवंकूच जाय ज्या पर्यंत लोकांचो बेनिफीट is concern.
बीजेपीन वयपाची शक्यता आसा?
पळोवया न्हू, कळयता मग कितें जावंक शकता.
बांबूच्या बेळांपासून वस्तू बनवणाऱ्यांचा व्यवसाय धोक्यात आलाय. त्यामुळे पेडणे तालुक्यातील तुळसकरवाडी इथल्या हस्तकारागिरांसमोर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. पाहुयात ज्ञानेश्वर वरक यांचा स्पेशल.
बांबूच्या बेळांपासून वस्तू बनवण्याचा पारंपरिक व्यवसाय गेली कित्येक वर्ष सुरू आहे. बेळांपासून पाटली, सूप आदी वस्तू बनवणं हा चरितार्थाचा व्यवसाय. पूर्वी शेती मोठ्या प्रमाणात केली जायची. शेती पिकल्यानंतर भात किंवा नाचणी आणि इतर धान्य भरण्यासाठी सूप किंवा पाटल्यांचा मोठ्या प्रमाणात वापर होत असे. आता शेती कमी प्रमाणात केली जाते, त्यामुळे बांबूच्या बेळांपासून बनवल्या जाणाऱ्या वस्तूंचा खप कमी झाला आहे. शेती व्यवसायावरच हा व्यवसाय अवलंबून होता, परंतु शेती पिकत नसल्यामुळे या व्यवसायाला देखील चाप बसलाय. प्लास्टिकच्या वस्तू येण्याआधी बेळांच्या वस्तूंची खरेदी तेजीत होती, मात्र प्लास्टिकच्या वस्तूंनी बेळांची जागा घेतली. बेळांच्या वस्तू पावसात जपून ठेवण्याची कटकट संपुष्टात यावी म्हणून लोक प्लास्टिककडे वळले. त्यामुळे या व्यवसायातून चरितार्थ चालवणं शक्य नसल्याचं तुळसकरवाडी इथल्या रामा हरिजन आणि सत्वशिला हरिजन यांनी सांगितलं. या पारंपरिक व्यवसायात युवा पिढीला रस नाही. हा व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी सरकारचं प्रोत्साहन मिळालं असतं तर युवा पिढी देखील या व्यवसायात उतरली असती. सरकारनं निदान बेळांच्या वस्तू विक्रीसाठी तरी सोय करावी असं हरिजन यांना वाटतं.
माझं नाव रामा रामा सुकडे हरिजन. हा धंदो केल्यार म्हाका जवळ जवळ वडील मेल्या आतां 40 बापूय पिड्ड्यार 40-50 वर्सां जाली. तो जो पर्यंत 50 वर्सां हो धंदो मी करता. 50 वर्सां बांबूचो धंदो म्हाजो करून पोट चलयला न्ही.
50 वर्षापर्यंत हो धंदो म्हाजो हातीन आहा.
आनी आतां हो तुमी कोण कोण करतात घरांतली?
आनी बायल म्हाजी.
हां हां. आनी ती कशी कितें करप तुमी हे बांबू बी खंयच्यान हाडटा?
बांबू बी आमी विकते हाडटा. बांबू विकते खंयसून हाडटा, खंयसून ह्या कोण तांबा तांबा हाडटा. बांबू म्हणजे म्हारग 150-200 रुपया माल बांबू.
आनी तो आतां एक पाटलो जावं हे तुमची सुपां बीन तुमी करतात ती करूंक कितके दीस लागतात?
एक पाटलो करतल्यार 2 दीस लागता.
हां हां. आनी सुपां?
सुपाकय 2 दीस वयता. एक सुपां हाडून ती फोडपाक जाय, फोडून परत ते काडूंक जाय, करपाक जाय, तासूंक जाय.
आनी ती हां सांग.
आनी परत ते विकपाक व्हरपाक जाय. विकपाक गेल्यार मागीर कशी लोक मागतात,
कशी बी दिवन येता,
कशी मागीर दिवन येवपाचो लागता.
गिरायक मेळना बरें?
गिरायक मेळ्ळा तर दितू, नाजाल्यार काय मागीर परतून हाडून हें करतू दुसऱ्या गांवांत खंयच्या वयतू.
दुसऱ्या गांवांत,
तुमी काय काय करतात सुपां पाटले?
सुपां, पाटले, आपले येरवणां, दाळयो, तटे, परत हे कोंबड्याचे कडले, सगळे करता.
पाटे,
दाळयो, तटे बी, सुपां, रवळ्यो सगळो धंदो म्हाजे कडेन.
आनी तुमी गांवान विकपाक व्हरता?
गांवान विकपाक व्हरता.
तुमकां सांगलें जाल्यार करतात काय तुमी अशें पयलीं करून दवरतात?
आमी सांगल्यार करतो आनी पयलीं करून थंय दवरतो. सांगल्यार करतो, पूण केल्ली आमी चालूच धंदो आमचो. हेच्या खातीर धंदो आमचो चालूच रावता. कित्याक पोटा खातीर धंदो आमचो चालूच दवरचो लागता. आनी आमचे कडेन काम कसलो जायना न्हू, म्हणून आमी हो धंदो चालूच आहा आमचो.
तुमचो होच धंदो काय? आनी
होच धंदो आमचो.
आतां ह्या गांवान तुमच्या कितले जाण करतात हो धंदो?
एक ह्या गांवान मी एक विनोद करता, बायलांनी मी दोगांच करता आमी.
हो पयलींचो धंदो तिकान रोवचो कसो दिसता? आतां लोक करूंक बगिनात हो धंदो.
पयलींचो म्हणजे आमच्या कडेन आनी काम कसलें शिकयता जाण्या सारकें ना म्हणून होच धंदो मी धरला.
पण धंद्यान सुट्टा पोटाक लागता?
पोटाक सुटाना काय, पूण करतले काय, आणखी कामच कसल्या जाण्या सारकें ना काय, आपले जमतेम करचो लागता. कितें सांग, पोट तर भराक म्हणून करचो लागता. भितर कसलो फायदो ना आमकां. हाडलेलो तितकेच तितकेच बांबूचे पयशे 200 रुपया, माड पाटलो जाल्यार परत मागतले 200 रुपया. म्हणजे आमकां कांयच तेचो हें ना, कांय सुटना. काय करतलो, आपल्या हातचो धंदो म्हणून आमकां करपाचो करचो लागलो. पूण आणखी कसलो काम करपाक म्हाज्या कडेन जायना शक्यताय, म्हणून आमी धंदो करता न्ही.
एका पाटल्याक कितके बांबू लागता?
एका पाटल्याक एक बांबू, बरो बांबू आसलो जाल्यार. सुपाक एक बांबू लागता.
हां, ते काय करप, बांबू हाडले काय फोडप सुकवाप बी?
बांबू हाडले काय फोडूंक जाय, परत ते तासूंक जाय, निवळ करूंक जाय, आनी परत ते निवराक सुकोवंक जाय, सुकोवन परत ती काडूंक जाय, परत ती बेळा निवळ करूंक, परत तासूंक जाय, आनी नंतर ती सुरवात करूंक जाय करपाक, मुदाल घालूंक जाय तेका. म्हळ्यार 2 दीस वयतात ते एका पाटल्याक, एका सुपाक 2 दीस वयतात.
आनी मागीर ती विणूंक कितको टायम लागता?
विणूंक एक दीस वयता, हे एक दीस काडपाक वयता, एक दीस करपाक वयता.
तुमी म्हापशा बीन खंय व्हरतात विकूंक बाजाराक?
एक बाजाराक व्हरता पण हे 2 वर्सां ह्या पडल्यार आमी व्हरूंक ना न्हू.
हा, कोरोनाक लागून बाजार.
कोरोनाक लागून बाजार बंद आहा न्हू, नाजाल्यार बाजाराक आमी व्हरूं, आठवड्यान एकदां बाजाराक व्हरूं आमी.
आतां खंय गांवान भोंवन विकता?
आतां गांवांत खंय तरी अशें कोणी विशेश क्वचीत घेतले घेतले,
पण आतां लोकांची शेत बी ना, घेतात पाटले लोक.
कोणी अशे घेतले चुकानी खेका कोंबड्यांक कडले बी घेतले, पाटले बी विशेश कमी केले लोकांनी.
कित्याक कमी केले कशें दिसतात तुमकां?
शेतां भातां
शेतां भातां ती प्लास्टीक आतां ह्या जाली न्हू, तस्ता जाली न्हू, शेतांय ना.
शेतां ना न्हू.
हा, पयलीं शेतांक लोक घे आहले.
मागीर शेतां खातीर घे, शेतां भाताक बी काय काजींक घे.
भात बीत उकडून काजींक घे.
आतां काजी लोकांक ना आनी ती शेतांय ना न्हू, शेतां खातीर आतां पाटले बी कमी जाले म्हणटकूच आमकां आतां आवत खपना. म्हणजे आमचेच जाली जे जे कार जाली, म्हणजे कोण आवत घेयना, म्हणजे आमच्या पोटाचे हाल जाले. ज्या वेळार हात आवत खपा ज्या वखतार म्हाका आमचो पोट भरा न्हू, आतां कोण घेयना आवत.
म्हजें नांव सत्वशिला रामा हरिजे, तुळसवाडी.
हा, खंय रावता तुमी? आनी काय ह्या धंद्या बद्दल काय कसं काय तुमचं?
कशें काय म्हणजे पोट तर भरोंक जाय, खंयसून तरी मानी तळमळून वळवळून कशें तरी हाडटा, माथ्यान हाडटा, ओडीत हाडटा, काय करून हाडटा आनी एकदां ह्या धंद्याक घेवन बसता. तरी आतां हो धंदो काय आतां सामकोच कमी जालो. आतां कोण घेवंक बगिना, सुको कोणाक नाका, पाटले कोणाक नाका, पाटे केले पाटे कोणाक नाका. बाजारान गेलो जाल्यार कसले किमतीन दिता, अर्दे किमतीन दिवप, अर्दे किमतीन खावप. आनी गांवांत गेलो जाल्यार गांवांत म्हणून तीच परिस्थिती आहा.
आतां कितकी वर्सां जाली तुमी हो धंदो करतात?
धंदो म्हणजे म्हाज्या आवय बापायच्या घराक बी 12 वर्सां म्हाका जाल्लीं आनी थंयच्यान हो धंदो मी घेवन बसला. कित्याक जाणा, आमची आवय ना बापूय नासलो आनी फाटबळां म्हाजी कितकी पांच चौगां जाणां फाटबळां आसली. ह्या धंद्यान म्हाज्या फाटबळांक मी वयर काडली आनी ते पर्यंत म्हाजो हो धंदो आजून मेरेन असोच आहा. पूण आतां इल्लो मातसो इल्लो इल्लो कमी जायत गेलो, कित्याक म्हाजो वय जायत येयलो आनी टेन्शन वाडत गेलो. कित्याक आवत बेळ आमच्या खपाना म्हणून टेन्शन गेलो. खातले जाल्यार आतां आदल्या सारके तितके ताकद आसली आनी त्या सारके आवत बेळ खपाना, परतून हाडचें पडल्यार मागीर टेन्शन वाडत गेलो न्हू, अशें जाता भानगडी.
आतां कित्याक लागून असो तो कमी जालो कसो दिसता तुमकां? लोक कित्याक लागून घेयनात काय जाला?
म्हणजे लोकांची शेतां भातां गेली, काज बुट्टो गेलो, शेतां भातां कोणी सांडली. आसा आपली पडींग जाल्यार पडींग आसा, कोण शेतां भातां आसलेली, कोण बारीक बारीक कामां शेतां आसलेली ती कोण करूंक बगिना. तेन्ना पीक तांकां भरपूर मेळ्ळा, शेतां बितां आसली तेन्ना पीक भरपूर मेळ्ळा, तांकां उमेद आसली करपाक आनी आमकां उमेद आसली की आमचें आवत बेळ खपता अशें म्हणून.
आतां तेंची शेतां भातां म्हटल्यार एक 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 कुणगो 10 10 पायलांचो आनी एका कुडवाचो करून कसलो फायदो तांकां? फायदो कांय ना न्हू.
आं.
म्हणून ती इल्लो इल्लो धंदो कमी करीत गेली.
आनी हे बांबू बी तुमी खंयच्यान हाडटात आतां?
म्हणजे कोणा कडसून गांवासून बी कोणा कडेन कोणाचे बगले बेटां जाल्यार मागता आनी हाडटा.
तुमी तुमचे बीन लायल्यात?
आमचे आसात पूण ते वर्साचे 12 म्हयने एक बेटाक कितकेशे मानी मेळटा, मेळना. खंयचे तरी वण्णे हारसून वयता, नागझरसून हाडटा, खंयसून हाडटात आमी.
आनी तुमचे काजी बिजी आहात की होच धंदो?
काजी बिजी आहा ते एअरपोर्टाक गेले न्हू, कापल्यो.
आं.
आतां खंयचे काय खातलो, काय ना न्हू. आतां कोण 2 सुपां केली ती आतां फाल्यां घेवन आमी वयतली. वाटेन वाटभर चलत गेलो, गाडयेन गेलो जाल्यार कोणाक आवत खपना, चलत गेल्यार आवत खपता. म्हणून कोणी बघणार माथ्यार बगल्या नंतर कोणी आपयता, हांगा हाडगे सुपां कशी अशें म्हणून कोणी सांगता, विचारता. त्या खातीर आमकां चलत वयचें पडटा. सकाळीं जर आमी 7 भायर सरली जाल्यार सांजचे आमी 5 सून घरा येता. चलोन कितको टायम लागता तो कळटा न्हू. तो कोणी घेतले तर घेतले, ना जाल्यार हाडटा परतून, मागीर दुसऱ्या गांवान वयता. इतकी आमची हालत.
आतां सरकार बी तुमकां कितें हेल्प करता हेतूर?
काय करणार?
काय ना, कांयच ना. आतां कितकीशीं वर्सां आमी आतां वाट बघता ते 2000 हेका मेळ्ळा ते बी हे 2-3 2 म्हयने ना.
ठीक आहे.
आतां खातले काय आतां हे फाल्यां पाटले आनी ही सुपां घेवन आमकां वचोन कांय तरी पयसो आडको आमकां कमोवंक जावो, नाजाल्यार आमची हालत ना.
सरकारान काय मदत करची कशी दिसता?
सरकारान काय तरी मजत करूंक जाय न्हू.
करची
कित्याक आमी आतां अडलीं, आमचो जोडून घालणारो कोण ना. म्हणटकच सरकारान आमकां दोगां आहा म्हणटकच दोगांक आमकां काय तरी सपोर्ट म्हणून ह्या सरकारान सोय घेवन करूंक जाय न्हू. आतां गॅस बगल्यार गॅस ना, काटयां बगल्यार आतां रान रान सगळें मोडलें, काटयां बगल्यार आतां काटयां ना, गॅस बगल्यार घरान गॅस ना. गॅस म्हणून कोणी बावडी ती म्हाज्या आधार कार्डाचेर कोणी बरोवन थेयली तो कोण चवकशी करिना.
तुमकां गॅस मेळांक ना अजून?
ना.
कोणी आधार कार्डाचेर बरोवन थेयली आनी तेजी चवकशी कोण करतले? ते सरकारान आमकां कळोंक जाय आसलें न्हू. सरकार थंय ओगी रावंक गेलो जाल्यार आमची दाद घेतलो कोण?
आतां तुमचो वय कितलो?
म्हाजो आहा 45 60
आनी तेंचो?
60 65.
65 आहा. मागीर हे आतां ह्या जिवन आहा, ह्या जिवन आतां काम जातलें कितकें? हें आतां 2 दिसांचें काम आनी तें 8 दिसांचें काम आहा, तें मोट्या पाट्याक गेला तें. मागीर हे आतां 2 दिसांचे आमकां पयशे कितके मेळटले? 2 पाटल्याचे आनी 4 सुपाचे मेळोन काय कितकेशे मेळटले? तेजे मेळटले 500 रुपया 250 म्हणटा तो, आनी म्हाजे मेळटले 300 रुपया. जाले कितके जाले? <laughs> अशें आमचे भानगडी बाबा. काय करतले?
काय तरी सरकारान हें करपाचें.
काय तरी आमकां सरकारान काय तरी हांगा येवन सारकी सोय घेवन सरकारान आमकां काय तरी मजत करची.
आमकां आतां झील आहा ते पोसतले, चेडूं आहा ते पोसतले, दोगांची दोगां. हातरुणार सुद्दां पडलो जाल्यार कोणाची आमकां आशा ना. काय तरी ह्या धंद्या बद्दल म्हणटा आमच्या कडेन आतां हो धंदो कमी जायत गेलो, मानयो बगल्यार वाडत गेल्यो आनी गांवा गांवांनी फिरूंक म्हटल्यार आमच्या कडेन धोके आमचे आतां चलना. सरकारान आमची काय तरी सोय बरी करची ह्या धंद्या बद्दल.
नमस्कार, आम्ही आज आहोत तुळसकरवाडी इथे आणि इकडे हा एक व्यवसाय करतो आहे. एक वयस्कर व्यक्ती आणि त्याची धर्मपत्नी इकडे हा व्यवसाय करतात. ते इकडे पाटले आणि सुपं जी म्हणतात ती इकडे ती विणतात आणि ही विणून ती विकतात. आजूबाजूच्या गावात विकून आपला उदरनिर्वाह चालवतात. त्यांना आता शेती जावो प्लास्टिकच्या काही भांडी आल्यामुळे त्यांचा जे खप मिळायची ती आता मिळत नाही आणि ह्या शेती कमी झाल्यामुळे लोकांना आता हे पाटले असो किंवा सुपं असो यांची गरजही भासत नाही. त्यामुळे आता त्यांचा धंदाही कमी झाला आहे आणि त्यांचा आणि कुठलाही व्यवसाय किंवा त्यांचा कुणीही नोकरीसाठी नाही आणि त्यांना जीव कसा जगवावा हा आता त्यांच्यापुढे प्रश्न आहे. दोघंही माणसं वयस्कर आहेत आणि त्यांना सरकारचा असो किंवा कुणाचाही काहीही हातभार लागलेला नाही. तर सरकारची काहीतरी मदत मिळाली तर त्यांना यापुढे जगायला तरी एक काही दिवस जगण्याला एक उदरनिर्वाह तरी त्यांचा चालेल अशी त्यांची मागणी आहे आणि सरकारने अशा व्यवसायाला त्यांना हातभार लावावा अशीही त्यांची मागणी आहे. मी पेडण्याहून ज्ञानेश्वर वरक, Goan Varta Live.
तर वार्ता गोव्याची मध्ये आजच्या पुरतं इतकंच. पुन्हा भेटूया नव्या घडामोडींसह. तोवर तुम्ही पाहत रहा Goan Varta Live. नातं गोव्याचं, देणं मराठीचं.